नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव राहुल ठाकरे आहे. आपण एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण मिरची पिकामध्ये आहोत, तर एक नवीन ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं नाविन्यपूर्ण नॅनो टेक्नॉलॉजीचं फर्टीस्टार वीस पन्नास झिरो या प्रोडक्टबद्दल आपण जाणून घेऊया. फर्टीस्टार वीस पन्नास झिरो ह्या अधिक फुटवे आणि वाढ करण्यासाठी कामात येतो आणि अं, पीक हा हिरवगार येतो. याच्यामध्ये नायट्रोजन वीस पर्सेंट आणि फॉस्फरस पन्नास पर्सेंट सोबतच अं, याच्यामध्ये अदर मायक्रोन्यूट्रन पण सुद्धा आहे. तर ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं वीस पन्नास झिरो याच्यामुळे अं, प्रत्येक पिकामध्ये हे फुटवे, वाढ वगैरे आणि हिरवगारपणा जास्त येतो. तर अं, हा एक नॅनो टेक्नॉलॉजीचं नाविन्यपूर्ण आणि अं, हे जर फवारलं आपण प्रतिपंप, याचा डोस जो आहे प्रतिपंप पन्नास एम एल प्रतिपंप याप्रमाणे फवारू शकतो. आणि याचा रिझल्ट जो आहे तो सात ते आठ दिवसामध्ये आपल्या पिकामध्ये एवढा फास्ट रिझल्ट आपल्याला दिसायला लागतो का फुटवे, वाढ वगैरे. आणि जेव्हा फवारल्यानंतर हा तीन तासामध्ये झाडाला लागणं चालू होतो. हा एक नॅनो टेक्नॉलॉजीचा प्रोडक्ट आहे, अतिसुंदर मार्केटमध्ये अवेलेबल आहे फर्टीस्टार वीस पन्नास झिरो. तर तुम्ही पाहू शकता का बा या मिरची पिकामध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा वीस पन्नास हा मारलाय, तर तुम्ही फुटवे वगैरे बघू शकता का किती ब्रँचेस वगैरे, खालून ब्रँचेस वगैरे भरपूर झालेले आहेत, पाहू शकता. आणि हिरवगार पीक आहे. तर अ, तुम्ही पाहू शकता पूर्ण शेतामध्ये का पूर्ण फुटवे वगैरे भरपूर आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पण ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं फर्टीस्टार वीस पन्नास प्रोडक्ट हे आपल्या शेतामध्ये कोणत्याही पिकामध्ये असो का पन्नास एम एल प्रतिपंप याप्रमाणे तुम्ही फवारू शकता. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तसेच आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं FarmTech rahul या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.